थंडीचे दिवस सुरू झालेत, बाजारामध्ये गाजरं यायला लागलेत, तर मग आपण का मागे राहायचं? तर चला मस्त गाजराचा हलवा बनवूया. आज मी इथं एक किलो गाजरं घेतलेत, एकदम ताजे ताजे आहेत बघा तुम्ही, एकदम लाल भडक. आता हे स्वच्छ करून घेऊया. याला मी पाच सहा वेळा छान पाण्याने धुवून घेतले, कारण फार धूळ असते वरती. आता आपण ही साल आहे ना, ती सालसुद्धा काढून घेऊया, कारण सालेवर पण खूप घाण असते. साल सगळी व्यवस्थित काढून घेतली ना की मग ती गाजरं व्यवस्थित आपल्याला वापरता येतात. एक किलो गाजराचं प्रमाण घेतलं आहे, पण बाकीचं साहित्य आहे ते मी अंदाजेच टाकते, त्याचं काही मी मोजमाप ठेवलेलं नाही. तर हे बघा गाजरं स्वच्छ झाली सगळी. आता अगोदर हे गाजर आपण किसून घेऊया. गाजराचा हलवा म्हणलं ना घरामध्ये सगळे खुश होतात, कारण सगळ्यांना एवढा प्रचंड आवडतो ना. आणि किती प्रत्येक वर्षी गाजरं चालू झाली म्हणलं किती वेळा बनवून होतो, त्याचं काही प्रमाणच नसते. आता इथे गाजरं सगळी आपली खिसून झालेली आहेत, हे बघा मस्त दिसतोय कलर. आपण डायरेक्ट आता इथं शिजायला टाकूया. गॅसवरती कढई ठेवले, कढईमध्ये अगोदर एक चमचा तूप घातले, तुपामध्ये आपण हा किस घालायचा आहे सगळा. आता सगळा किस आपण या कढईमध्ये टाकून ना थोडंसं दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये हा किस आहे ना तो सगळा व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. हलकंसं पाणी असतं ना त्याच्यामध्ये, ते सगळं निघून जातं एक दोन ते तीन मिनटं परतून घेतल्यावर. आता बंद करूया. आता दूध टाकूया. तर सुरुवातीला मी इथं एक ग्लास दूध टाकलेलं आहे, मला वाटतं अजून गरज आहे त्यामुळं मी अर्धा ग्लास इथं परत दूध टाकते. थोडंसं मिक्स करून बघूया आपण, कारण दुधामध्ये छान असा गाजराचा हलवा म्हणजे तो किस आहे तो व्यवस्थित शिजला पण पाहिजे. तेव्हा मला वाटतं दोन ग्लास कप दुधाची गरज आहेच. तर परत मी राहिलेलं दूधसुद्धा सगळं इथं टाकून घेतलं. आता छान मिक्स करून आपण हे सोडून देऊया इकडेच. तिकडे तो शिजतो तोपर्यंत आपण इकडं ड्रायफ्रूट्स काढून घेऊया. त्यासाठी मी इथे काजू आणि बदाम घेतलेत. काजू आणि बदामसुद्धा मी अंदाजे घेतले, त्याचं काही प्रमाण नाही, कारण जितकं तेवढं तुम्ही घालाल ना तितकं ते मुलं खातातच आवडीने, त्यामुळं ते काही आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही केलं तरी चालेल. याचे थोडे मोठे मोठेच तुकडे ठेवा, जास्त बारीक नको. आता इकडे हा किस पण व्यवस्थित अगदी नॉर्मल झालेला आहे, अगदी सॉफ्ट सॉफ्ट आणि दूध पण आटत आले. आता या स्टेजला आपण इथं खवा घालायचा आहे. तर एक किलो गाजरासाठी मी इथं पाव किलोपेक्षा थोडासा कमी खवा घेतला आहे. मी सांगितलंच होतं तुम्हाला, अंदाजच होता माझा, असं काही मी प्रमाण घेतलेलं नाही. आता हा खवा आहे ना तो चांगला इथं विरघळे विरघळेपर्यंत आपण हे फिरवत राहायचं आहे बरं का, नाहीतर तो फुटण्याची शक्यता पण असते कधी कधी. माझ्याकडून कधी काही झालं नाही तसं, पण मी ऐकलं फुटतो म्हणून. पण हे सतत फिरवत राहायचं. हे बघा पूर्ण विरघळून गेलं आहे आणि छान असं वरून तूपसुद्धा सुटले, कारण खव्याला पण तूप असते. आता या स्टेजला आपण साखर घालून घेऊया. तर मी एक मोठी वाटी साखर टाकली यामध्ये. आता साखर छान अशी मिक्स करूया, कारण साखरेचं बऱ्यापैकी पाणी सुटेल तेव्हा एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे शिजवायला वेळ लागणार आहे, तेव्हा असंच सोडून देऊया आपण पाणी विरघळेपर्यंत साखरेचं.
आता बऱ्याच वेळ जवळजवळ दहा मिनटं झालेत, बघू शकता मी अधूनमधून चेक केलेलं आहे, सारखं फिरवत राहावंच लागतं, नाहीतर खाली चिटकण्याची शक्यता असते. पूर्ण साखरेचं पाणी आटलं यामधलं आणि बघा मध्ये अजिबात चिटकलेलं नाही, कारण मी सतत त्याला फिरवत राहिले. आता थोडंसं आपण इकडे ड्रायफ्रूट्स पण भाजून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये परत मी एक मोठा चमचा तूप घेतले. आता या तुपामध्ये आपण हे काजू बदाम भाजून घेऊया. थोडं हलकंसं भाजलं ना की मग यामध्ये लगेच आपण मनुके टाकायचेत थोडेसे. ड्रायफ्रूट्स पण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कुठलेही घेतले तरी चालेल, नट्स वगैरे यामध्ये टाकले तरी हरकत नाही. हे खरपूस असे छान ड्रायफ्रूट्स भाजून झालेत. गॅस बंद करूया आणि त्याला या गाजराच्या हलव्यामध्ये टाकून देऊया. आता मस्त वास सुटले बघा आणि हे ड्रायफ्रूट्स टाकल्यावर तर काय कमालीचा दिसतो ना गाजराचा हलवा. आणि मला वाटतं सीझनमध्ये एवढा वेळा बनवून होतो ना की खाणारे कंटाळत नाही, पण आपण बनवणारे मात्र नक्की कंटाळून जातो. तर हे छान असं मिक्स करूया. मस्त झालेलं आहे बघा गाजराचा हलवा, अगदी व्यवस्थित साहित्यसुद्धा सगळं पडले. आता थोडंसं आपण इथे ना जायफळ किसून टाकूया, छान असा फ्लेवर येतो जायफळाने. आणि एक चमचा इथे वेलची पावडर टाकायचे. वेलची तर टाकणं गरजेचंच आहे, त्याशिवाय मस्त चव लागत नाही. हे पण छान असं मिक्स करूया. तर अशा प्रकारे गाजराचा हलवा इथे बनून तयार आहे. पूर्ण पाणीसुद्धा आटलेलं आहे. तर कसा वाटला गाजराचा हलवा मला नक्की सांगायचा आहे. मस्त रेसिपी आहे. सीझन चालू आहे तर जवळजवळ बऱ्याच वेळा तुमच्यासुद्धा घरामध्ये हा हलवा झालाच पाहिजे. एन्जॉय करा आणि Manavi's kitchenला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.